हाय, गुड मॉर्निंग. तर मागे बसली पिलू. तर पिलूची आंघोळ झाली, आता आमचा चाललाय नाश्ता. पिलू हाय कर, हाय कर. इथं आद्या, आद्या हाय कर की. अरे बापले आद्या. तर आद्या मस्ती करत असते त्याच्यामुळं. तर चला नाश्ता करायचा आहे, पिलूला पण द्यायचा आहे, मला पण करायचा आहे. बाळापाशी थोड्या वेळ बसलेली, जरा वेळ बाळापाशी बसले की मग ती खेळते. मग एकटीला सोडून गेलं की ती वरडते, है ना बाळा, है ना आद्या, बरोबर ना? तर आमची व्हिडिओ बघताय का, कसे आहेत व्हिडिओ? लाईक करा, कमेंट करा, आवडल्यावर नक्की लाईक कमेंट करा विसरू नका. आणि असेच मी व्हिडिओ घेऊन येणार आहे अजून. आमची आद्या लहान असल्यामुळे एवढे व्हिडिओ आम्हाला काढता येत नाहीत, है ना आद्या? तर चला बाय. होणार आहे मी मेथीची भाजी. बाळा इथे बाळासाठी खाऊ म्हणजे डाळ भात, पिलूचा आणि माझा चहा. इथं आहे बरं का माझी आद्या. आणि आद्या सकाळ सकाळ अशी खेळत असते, मस्तपैकी गाणी लावायची. आद्या नाचते, डान्स करते. आणि तिला खेळायला हे किंडर जॉयचं बॉक्स दिलेला आहे मोकळा. आणि पिलू काय करते चला बघूया आपण. आद्या गुड मॉर्निंग बरं का. ए आद्या, अरू अरू इकडे इकडे बाबू, इकडे आहे पिलू आमची. तर पिलू अशी खिलोणं खेळत असते, हे बघा. आणि सगळं खाली पण ओतत असते बरं का. हे बघा. तर पिलू हाय कर, खिलोण्याने हाय करते. हा घर मग नाही ठेवलंस का तू? मग तू विचार सांगितलं का ठेवा म्हणून? नाही सांगितलं का? मग मी ठेवू का?
झाला का अभ्यास? कधी करायचा? पिलू, झाली का ABCD? अरे नको, तसं नाही करायचं. झालं का?
इथं काय?
आद्या, गुड मॉर्निंग आद्या. बर, बघा आमची आद्या कशी डान्स करते छान छान. आद्या, अरे नको, खाली गार लागतंय, तिथेच बस. बंद झालं, बंद झालं. आता काय करायचे? चालू झालं. अरे बापरे. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला ला. आद्याला लय नाचायला आवडतं बरं का. सात समुंदर पार, तेरे पीछे पीछे आ गई.